लोकसभा निवडणूक 2024 मतदारसंघ होता अहमदनगर आणि त्यातील उमेदवार होते विद्यमान खासदार सुजय विखे, विरोधात होते nilesh lanke. या निवडणुकीदरम्यान या सुजय विखे यांनी जे चॅलेंज दिलं की माझ्या इतकं इंग्लिश जर समोरच्या उमेदवाराने बोलून दाखवलं तर मी उमेदवारी अर्जसुद्धा भरणार नाही, आणि हे चॅलेंज ज्यांना दिलं ते nilesh lanke. त्यानंतर झालेले आरोप प्रत्यारोप, प्रचार आणि संपूर्ण निवडणुकीमध्ये जेव्हा शेवटी निकाल लागला तो विजय झाला nilesh lanke यांचा आणि त्यांनी पराभूत केलं ज्यांना 50 वर्षांचा राजकीय इतिहास होता ते सुजय विखे यांना. त्यानंतर nilesh lanke पोहोचले ते थेट लोकसभेमध्ये आणि त्यांनी लोकसभेमध्ये ज्यांनी इंग्रजीमध्ये किंवा इंग्लिशमध्ये शपथ घेतली ते सुद्धा nilesh lanke. काय आहे nilesh lanke यांची स्टोरी? ते आजही त्यांच्या गावातील गल्लीतील छोट्याशा घरामध्ये राहतात. त्यांच्या पत्नी आजही जमिनीवर बसून स्वयंपाक करतात. त्यांच्या आई त्यांच्यासोबत असतात. nilesh lanke स्वतः एका जिल्हा परिषदेच्या शिक्षकाचा मुलगा आहेत. त्याचबरोबर येणाऱ्या प्रत्येक कार्यकर्त्याला त्यांच्या आई आणि त्यांच्या सुयोग्य पत्नी या घरात बसून जेवू घालतात. अशा पद्धतीचं संपूर्ण हे वातावरण आहे. कोण आहेत हे nilesh lanke? खऱ्या अर्थाने त्यांचा हा संघर्ष नेमका काय आहे, त्यांचा इतिहास नेमका काय आहे, हाच आपण अगदी थोडक्यामध्ये अगदी कमी वेळेमध्ये समजून घेणार आहोत. नमस्कार, मी SR Pawar आणि माझ्या चॅनलचं नावसुद्धा SR Pawar हेच आहे. आपण अजूनही माझ्या या चॅनलला, यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब केलेलं नसेल तर माझी विनंती आहे की कृपया माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा, माझे व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा, लाईक करा, अशा पद्धतीची विनंती करतो आणि जास्तीचा वेळ न लावता आजच्या विषयाकडे वळतो. तर निवडणूक होती 2024, लोकसभा मतदारसंघ होता अहमदनगर आणि ज्यामध्ये दोन उमेदवार होते, एकमेकांसमोर उभे होते. एक होते सुजय विखे, जे त्या ठिकाणचे विद्यमान खासदार होते आणि त्यांना फार मोठा राजकीय इतिहास होता. त्यांचं संपूर्ण कुटुंब गेल्या 50 वर्षापासून सत्तेमध्ये होतं आणि अशा पद्धतीचे सुजय विखे हे भाजप या पक्षाकडून उमेदवार होते, त्यांना उमेदवारी मिळालेली होती आणि विरोधात राष्ट्रवादी शरदचंद्र पवार यांच्या पक्षाकडून एक उमेदवार दिले गेले, ते होते nilesh lanke, जे विद्यमान आमदार होते पारनेरचे. यांना अहमदनगरची उमेदवारी जाहीर झाली आणि खऱ्या अर्थाने सुरुवातीला असं वाटलं की nilesh lanke हे खूप सामान्य आहेत आणि दुसऱ्या बाजूला एक फार मोठा राजकीय वारसा असलेला उमेदवार त्यांच्यासमोर आहे. परंतु जशी जशी निवडणूक पुढे गेली, निवडणुकीला रंग आला आणि वातावरण निर्माण झालं, त्यातही nilesh lanke यांची लोकप्रियता कमालीची वाढली आणि ज्यामध्ये त्यांचा खूप मोठ्या मताधिक्याने विजय झाला तो nilesh lanke यांचा. nilesh lankeंचा विजय झाल्यानंतर nilesh lanke पोहोचले लोकसभेमध्ये आणि त्या ठिकाणी शपथविधी सोहळा संपन्न होत होता. संपूर्ण देशाचं लक्ष या शपथविधी सोहळ्याकडे होतं. त्या ठिकाणी nilesh lanke यांनी एक विशेष बाब दाखवली आणि त्यांनी जी शपथ आहे ती इंग्लिशमधून सादर केली आणि खऱ्या अर्थाने जे उमेदवार पराभूत झालेले होते त्यांना एका अर्थाने आपण कोण आहोत, कसे आहोत आणि आपली क्षमता त्यांनी त्या ठिकाणी दाखवून दिली. हेच nilesh lanke एका जिल्हा परिषदेच्या शिक्षकाचा मुलगा आहे. खूप सर्वसामान्य घरामधून ते पुढे आलेले आहेत आणि सांगायला हेही सांगितलं गेलं पाहिजे की nilesh lanke आजही अतिशय छोट्याशा घरामध्ये एका गल्लीमध्ये गावामध्ये आज राहतात. आणि हेही नमूद करायला हवं की त्यांच्या कार्यकर्त्यांची घरंसुद्धा त्यांच्यापेक्षा खूप मोठी असतील. होय, हे वाक्य मी रिपीट करणार आहे, त्यांच्या कार्यकर्त्यांची घरंसुद्धा त्यांच्यापेक्षा फार मोठी असतील. 2 BHK, 3 BHK किंवा फार मोठे मोठे बंगले त्यांच्याकडे असतील, परंतु nilesh lanke यांच्याकडेही आज फार मोठं घर नाही. अगदी 2-3 खोल्यांचं छोटंसं घर, गल्लीतलं गावामधलं घर त्या ठिकाणी आहे. त्यांच्यासोबत त्यांचे आई वडील आणि कुटुंबीय त्या ठिकाणी राहतात आणि त्यांच्या पत्नी आजही जमिनीवर बसून स्वयंपाक करतात. ही सुद्धा फार विशेष बाब आहे 2024 मधली आणि भारतीय राजकारणामधली. खरं म्हणजे हे वातावरण तेव्हाचं होतं जेव्हा भारत देश स्वतंत्र झाला होता आणि स्वातंत्र्यानंतर जे राजकीय नेते होते <clears throat> ते अशाच पद्धतीने काम करत होते आणि त्यांचा मुख्य उद्देश हा समाजसेवा होता, पैसा मिळवणं हा तेव्हा उद्देश नव्हता. अशाच पद्धतीचा वारसा दाखवण्याचा प्रयत्न nilesh lanke आज 2024 मध्ये सुद्धा करत आहेत. आणि त्यांच्या या घरातल्या कामात त्यांची आईसुद्धा त्यांना मदत करते. ते एकत्र कुटुंब आहे, ते एकत्र राहतात. येणाऱ्या प्रत्येक कार्यकर्त्याला ते घरामध्ये जेव घालतात. अशाच पद्धतीचं एक अतिशय सुंदर वातावरण त्यांच्या घरामध्ये आहे. आता हे जे nilesh lanke आहेत ते नेमके कोण आहेत, कशा पद्धतीनं त्यांचं काम आहे हे सुद्धा आपण अगदी थोडक्यात समजून घेणार आहोत. nilesh lanke यांचा जन्म 10 मार्च 1980, ठिकाण होतं पारनेर, हा म्हणजे तालुका आहे. त्यांचा जन्म एका छोट्याशा गावामध्ये झालेला आहे. त्यांच्या वडिलांचं नाव ज्ञानदेव लंके, आईचं नाव शकुंतला लंके. त्यांचे वडील जिल्हा परिषदेचे शिक्षक आणि सुरुवातीला या nilesh lankeंनी कायनेटिक कंपनीमध्ये सुद्धा काम केलेलं आहे, जी कंपनी अहमदनगरमध्ये आहे. त्या ठिकाणी त्यांनी नोकरी केली. पुढील काळात त्यांनी <clears throat> स्वतःच्या गावात एक चहाचं हॉटेल टाकलं, परंतु समाजसेवेच्या स्वभावामुळे किंवा समाजसेवेचं काम भरपूर मोठं असल्यामुळे त्यांचं हॉटेल नीटनेटकं चालू शकलं नाही. त्या पुढील काळात त्यांचं हॉटेल बंद झालं आणि त्यानंतरच्या काळात त्यांनी किराणा दुकान सुरू केलं. ते सुद्धा अशाच पद्धतीच्या त्यांच्या इतर कामामुळे त्यांचं दुकानसुद्धा बंद पडलं. त्यानंतर ते राजकीय क्षेत्रामध्ये घुसले. त्यांनी सुरुवातीला शिवसेना या पक्षामध्ये काम केलं. शिवसेनेच्या माध्यमातून त्यांनी <clears throat> आपल्या गावची ग्रामपंचायत सुरुवातीला ताब्यात घेतली. त्या पुढील काळात पारनेर तालुक्यातील पंचायत समितीची निवडणूक ते लढले आणि या निवडणुकीमध्ये ते पराभूत झाले. खरं म्हणजे हा पहिला त्यांना झटका होता किंवा पहिली त्यांची मोठी निवडणूक होती आणि त्याच्यामध्ये ते पराभूत झाले. परंतु खचतील किंवा हरतील ते nilesh lanke कुठले, ते त्याही हारीतून किंवा पराभवातून पुढे आले आणि पुढे येऊन त्यानंतर पुढल्या काही दिवसानंतर जेव्हा पारनेर पंचायत समितीची निवडणूक लागली त्यामध्ये त्यांनी स्वतःच्या पत्नीला उभं केलं, श्रीमती राणी nilesh lanke, आणि त्या मोठ्या मताधिक्याने निवडून आल्या. त्यानंतर पुढील काळात जेव्हा जिल्हा परिषदेची निवडणूक आली 2017, त्या जिल्हा परिषदेच्या निवडणुकीमध्ये सुद्धा त्यांच्याच पत्नी, सुवेद्य पत्नी श्रीमती राणी nilesh lanke या पुन्हा एकदा निवडणुकीला उभ्या राहिल्या जिल्हा परिषदेसाठी आणि त्या फार मोठ्या मताधिक्याने निवडून आल्या. त्यानंतर वर्ष आलं 2018, सगळं काही सुरळीत चाललेलं होतं, व्यवस्थित चाललेलं होतं. शिवसेना पक्षामध्ये त्यांचं फार मोठा गवगवा निर्माण झालेला होता. परंतु 2018ला एक मोठी घटना घडली. 2018मध्ये पारनेरमध्ये एक मोठ्या सभेचं आयोजन केलं. त्या सभेमध्ये प्रमुख अतिथी होते उद्धव ठाकरे, उद्धव बाळासाहेब ठाकरे, जे शिवसेना या पक्षाचे प्रमुख होते आणि त्यांचा फार मोठा कार्यक्रम, त्यांच्या कार्यक्रमाची फार मोठी सभा पारनेर या ठिकाणी आयोजित केली आणि यामध्ये त्यांच्या nilesh lankenवरती एक आरोप करण्यात आला की जाहीर सभेमध्ये गोंधळ घातला अशा पद्धतीचा आरोप nilesh lanke यांच्यावरती लावला गेला आणि त्यांची पक्षातून हकालपट्टी केली गेली. ही घटना होती 2018ची. परंतु nilesh lanke हे थांबले नाही, त्याही गोष्टीला त्यांनी सामोरं जाण्याचा प्रयत्न केला. पक्षातून जरी हकालपट्टी झाली तरी त्यांनी आपलं काम सुरूच ठेवलं. आता काम करायचं ते कुठल्या बॅनरखाली करायचं, तर त्यांनी एक प्रतिष्ठान स्थापन केलं. त्या प्रतिष्ठानचं नाव होतं nilesh lanke प्रतिष्ठान आणि या प्रतिष्ठानचा मुख्य उद्देश होता समाजसेवा. या प्रतिष्ठानच्या त्यांनी राज्यभर शाखा ओपन केल्या. राज्यभर शाखा ओपन केल्यानंतर त्या शाखेच्या माध्यमातून रक्तदान शिबिर असेल, चारा छावण्या असतील, रोगनिदान शिबिर असतील, कृषी प्रदर्शने असतील, त्याचबरोबर अनेक आंदोलन असतील, या प्रतिष्ठानच्या माध्यमातून अशा पद्धतीचं फार मोठं काम त्यांचं सुरू झालं. आणि हे काम आणि या कामाची दखल खऱ्या अर्थाने जर कोणी घेतली असेल तर ते होते शरदचंद्र पवार. शरद पवार यांनी या कामाची दखल घेतली आणि त्यांनी प्रत्यक्ष भेट घेऊन ही सगळी कामं त्यांनी नीटनेटकी समजून घेतली आणि त्यांनी जाहीर आवाहन केलं की तुम्ही आता शिवसेना या पक्षामध्ये नाहीत, तुमची त्या पक्षामधून हकालपट्टी झालेली आहे, परंतु तुमचं काम फार चांगलं आहे, तुम्ही आमच्या पक्षातून जर आलात तर येणाऱ्या काळामध्ये तुम्हाला आम्ही निश्चितपणाने विधानसभेची उमेदवारी देऊ, अशा पद्धतीचं एक वचन दिलं. आणि नंतर मग nilesh lanke यांनी राष्ट्रवादी काँग्रेस या पक्षामध्ये जाहीर प्रवेश केला. त्यावेळी प्रवेशाच्या वेळी <clears throat> Supriya Sule यांनीही त्यांचं स्वागत केलं. त्याचबरोबर अजितदादा पवार यांनीही त्यांच्या कामाचं फार मोठं कौतुक केलं. पुढील काळात त्यांनी राष्ट्रवादी पक्षामध्ये काम सुरू केलं आणि पुढे एक निवडणूक आली 2019ची विधानसभेची निवडणूक, ज्यामध्ये पारनेरमधून त्यांना राष्ट्रवादी पक्षाकडून उमेदवारी जाहीर झाली. तेव्हा खऱ्या अर्थाने राष्ट्रवादी हा एकच पक्ष होता, तेव्हा हा पक्ष फुटलेला नव्हता. <clears throat> उमेदवारी जाहीर झाली आणि या उमेदवारीमधून किंवा या निवडणुकीमध्ये सुमारे 61,000 मतं जास्त घेऊन nilesh lanke यांचा विजय झाला आणि पुढील काळामध्ये त्यांचं काम आपल्यापर्यंत पोहोचलेलं आहे. त्यांनी कशा पद्धतीनं काम केलं किंवा कोरोना काळात कशा पद्धतीनं त्यांनी फार मोठा संघर्ष केला किंवा लोकांना फार मोठी मदत केली हे सुद्धा आपण बघितलेलं आहे. त्यांचं कोरोना काळामध्ये जे कोविड सेंटर होतं ज्याच्यामध्ये ते स्वतः उपस्थित असायचे. स्वतः अजितदादांनी त्यांना एकदा मार्गदर्शन केलं होतं की कृपया आपण काळजी घ्या, त्या ठिकाणी आपण थांबत आहात, तुम्ही निदान मास्क वगैरे वापरा, परंतु कसलाही मास्क न वापरता <clears throat> निलेशजी लंके हे त्या ठिकाणी उपस्थित असायचे. सगळ्या रुग्णांची ते स्वतः सेवा करत असायचे, काळजी घेत असायचे, त्याच ठिकाणी ते थांबायचे, त्याच ठिकाणी ते मुक्कामाला असायचे, त्याच ठिकाणी लोकांसोबत जेवायचे, थांबायचे. हे सगळं काम आपण आता बघितलेलं आहे. त्यानंतर काही कालावधी गेला, 2024ची लोकसभा आली. 2024च्या लोकसभेमध्ये त्यांना खरं म्हणजे तोपर्यंत पक्ष फुटलेला होता. अजितदादा पवार हे भाजपासोबत गेलेले होते. राहिलेल्या लोकांसाठी शरद पवार यांनी नवीन पक्षाची स्थापना केली. तो पक्ष होता राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष, शरदचंद्र पवार. त्यांचं एक नवीन चिन्ह त्यांना मिळालं, तुतारी. आणि या सगळ्या गोष्टीमधून जेव्हा उमेदवार ठरवायचे होते तेव्हा अहमदनगरसाठी उमेदवार ठरवला गेला nilesh lanke. आणि या निवडणुकीमध्ये खरं म्हणजे समोरचा जो उमेदवार होता त्याला फार मोठा इतिहास होता, फार मोठी राजकीय इतिहास होता आणि 50 वर्षांपासून ज्या कुटुंबाची सत्ता अहमदनगरमध्ये होती, एवढा बलाढ्य उमेदवार समोर असताना nilesh lanke हे निवडून येतील असं सुरुवातीच्या काळामध्ये कोणालाही वाटत नव्हतं. परंतु जसजशी निवडणूक पुढे गेली, आरोप झाले, प्रत्यारोप झाले आणि nilesh lankeंची लोकप्रियता खऱ्या अर्थाने वाढत गेली आणि पुढे या निवडणुकीमध्ये nilesh lanke यांचा भरघोस मतांनी विजय झाला, ते लोकसभेमध्ये पोहोचले. प्रकरण एवढ्यावरती थांबलं नाही. शपथेबद्दल मी बोललेलो आहे, त्यांनी इंग्लिशमधून शपथ घेतली, परंतु लोकसभेमध्ये पोहोचल्यानंतर सुद्धा त्यांनी मनाचा फार मोठेपणा दाखवला आणि ते त्या ठिकाणी जर खऱ्या अर्थानं जर कोणाला भेटायला गेलेले असतील तर या देशाचे गृहमंत्री माननीय अमित शहा यांची त्यांनी भेट घेतली. विकास कामांबद्दल काही निधी उपलब्ध होईल का या दृष्टीने त्यांची भेट घेतली. अमित शहा यांनी त्यांचं कौतुक केलं आणि विशेषतः अमित शहा हे त्यांच्या विरोधी पक्षातील होते, तरीही कसलाही मनाचा कोतेपणा न दाखवता nilesh lanke हे त्यांच्या भेटीला गेले. ही एक भेट चर्चेमध्ये आली. त्याचबरोबर अजून एक दुसरी भेट होती. nilesh lanke यांनी अजून एक जणाची भेट घेतली, ते होते नितीनजी गडकरी. नितीन गडकरी यांची सुद्धा भेट घेतली आणि मतदारसंघांमध्ये रस्त्यांचे प्रश्न कशा पद्धतीने मार्गी लागतील, विकास कशा पद्धतीने वाढवता येईल, चालू होईल, अशा पद्धतीने सुद्धा त्यांनी नितीनजी गडकरी यांच्यासोबत चर्चा केली. नितीनजी गडकरी हे सुद्धा त्यांच्या विरोधी पक्षातील होते, परंतु nilesh lankeंनी हा भेदभाव न ठेवता खऱ्या अर्थाने मतदारसंघाचा विकास करण्यासाठी अशा काही लोकांची भेट घेतली आणि मिळालेल्या नवीन माहितीनुसार आत्ता ते शेतकऱ्यांसाठी <clears throat> एक आंदोलन करत आहेत. कांदा प्रश्नी अनेक शेतकऱ्यांना घेऊन त्यांनी एक आंदोलन सुरू केलेलं आहे, ते सुद्धा चर्चेचा विषय सध्या आहे. अशा पद्धतीचे nilesh lanke, ज्या गोष्टी तुमच्यापर्यंत पोहोचलेल्या नसतील किंवा सर्व गोष्टी निश्चितपणाने यातील नसतील, त्यातल्या बऱ्याचशा गोष्टी तुम्हाला आज नवीनच ऐकायला मिळाल्या असतील, त्या सर्व खऱ्या आहेत, सत्य आहेत. जेवढं म्हणून शक्य होईल तेवढं मी उपलब्ध करून तुमच्यापर्यंत पोहोचण्याचा प्रयत्न केलेला आहे. आणि nilesh lanke यांना मी खऱ्या अर्थाने थंबनेलमध्ये जे वापरलेलं होतं की राजकारणातले जरांगे म्हणजे nilesh lanke, हे काही अंशी का होईना निश्चितपणाने खरं आहे आणि ते सत्य या रस्त्याने चालत आहेत. एक नेते होऊन गेले राष्ट्रवादीचे आर आर पाटील, आणि आर आर पाटलांची खऱ्या अर्थाने आठवण व्हावी अशाच पद्धतीचं हे व्यक्तिमत्व, अशाच पद्धतीचं त्यांचं काम आणि हे काम आणि हा संपूर्ण इतिहास मी तुमच्यासमोर मांडण्याचा प्रयत्न केला. हा प्रयत्न जर आवडला असेल तर माझी विनंती आहे की कृपया माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा, त्याचबरोबर मला सपोर्ट करा आणि माझे व्हिडिओ लाईक करा, शेअर करा, एवढीच एक विनंती करतो आणि या ठिकाणी थांबतो. धन्यवाद.